जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतांचा पायगुण चांगला आहे. जिल्हाध्यक्षपदी आल्यापासून एकही निवडणूक आम्ही हरलेलो नाहीत, अशा शब्दात मंत्री नितेश राणेंनी कौतुक केलं.
आज मंगेश लोके यांनी आमच्या असंख्य अशा तालुक्यामध्ये असलेल्या सहकाऱ्यांबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. सर्वात प्रथम मी कणकवली देवगड वैभववाडीचा स्थानिक आमदार म्हणून मी मंगेश लोकेंना आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून तुमचं स्वागत करतो. मंगेश लोके आणि आमची ओळख किंबहुना आमच्या सगळ्यांचा प्रवास हा गेली दहा वर्ष मी आमदार म्हणून काम करत असताना खांबाळे गाव असो किंवा वैभववाडी तालुका असो, त्याच्यामध्ये नेहमीच संघर्षाचं मी म्हणणार नाही, पण स्पर्धात्मक असं आमच्या सगळ्यांमध्ये एकंदरीत वातावरण राहिलेलं आहे. आमचे जो सहकारी म्हटलं तो खरंच आहे की खांबाळ्यामध्ये मला कितीही ताकद लावली तरी मी शंभर टक्के याच्यापर्यंत पोहोचू शकलो नव्हतो, पण तरीही माझे सहकारी उमेश असेल आणि बाकी सगळे जे माझे भारतीय जनता पक्षाचे सहकारी आहेत त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष तिथे खांबाळे गावामध्ये वाढावा यासाठी त्यांनी आतापर्यंत निश्चित पद्धतीने प्रयत्न केले. आणि आताचा हत्तीचं बळ म्हणून मंगेश लोके आणि त्याचे सगळेच सहकारी आम्हाला खांबाळेमध्ये आणि पूर्ण वैभववाडी तालुक्यामध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून आलेले आहेत. आणि म्हणून मला जसं प्रभाकरजींनी सांगितलं, आता प्रभाकरजी तुम्ही जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये एकोणीस नंतर मोजायला सुरू करायचं. एकोणीस तुम्ही तुम्ही पूर्ण कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचा आकडा एकोणीस आहे, त्याच्यानंतर मोजायला तुम्ही सुरू करा. आणि नंतर आपल्याला अवघे फक्त सत्तावीस साठी एक सात ते आठच लागतील, ते बाकी आम्ही लोक आहोतच कमाल करण्यासाठी. म्हणून जसं आम्ही नेहमी म्हणत आलेलो आहे की आमच्या प्रभाकर सावंत साहेबांचा पायगुणच एवढा चांगला आहे की आतापर्यंत कुठलीही निवडणूक आम्ही कधीच हरलेलो नाही. आणि आता येणाऱ्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जो आमचे वरिष्ठ निर्णय महायुतीबद्दल घेतील तो वेगळा असेल, पण आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या प्रभाकर सावंतजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाची सत्ता ही निश्चित पद्धतीने बसेल, हा विश्वास मी ह्या निमित्ताने तुमच्या वतीने मी त्यांना देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.